Buldhana जिल्ह्यातील ज्ञानगंगापूर गावात महिला विद्यार्थिनींना पाककलेतून रोजगाराचे धडे देण्यात आले आहेत. समाजसेविका नीता बोबडे यांनी गोसे महाविद्यालय खामगावतर्फे आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिरात ज्ञानगंगापूर येथे जाऊन गावातील महिला आणि शिबिरातील विद्यार्थिनींना कचऱ्यातून कला, पाककलेतून स्वयंरोजगार कसा उभारावा यावर मार्गदर्शन करत महिलांना स्वकर्तृत्वाचे धडे दिले आहेत. महिलांना या मार्गदर्शनातून स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत होणार आहे.
आपण म्हणतो आपला देश कृषीप्रधान आहे आणि आपल्या देशात खूप शेतकरी आहेत आणि अन्नधान्य खूप पिकतं. तर माझा उद्देश असा होता की ह्या अन्नधान्यावर प्रक्रिया करून त्याचे जर पदार्थ बनवले आणि ते जर विकले तर भरपूर प्रॉफिट होऊ शकतो, नफा होऊ शकतो, हे मला यांना सांगायचं होतं. आणि मी जे प्रयोग केलेले आहेत, वाळवणीचे पदार्थ म्हणा किंवा इतरही, तर त्याच्याबद्दल माहिती सांगायची होती की तुमच्या शेतामध्ये जे आहे त्याच्यावर जर थोडीशी प्रक्रिया केली तरी तुम्हाला अनेक पटींनी जास्त फायदा होऊ शकतो. उदाहरणार्थ गहू आहे, सध्या गव्हाचा भाव 2100 2300 असा, म्हणजे 21 रुपये किलो, 23 रुपये 25 रुपये किलो आहे. पण याच्यावर थोडीशी प्रक्रिया केली म्हणजे गहू भिजवले, शिजवले आणि वाळवले तर त्याचा चिवडा बनू शकतो आणि हा चिवडा 300 रुपये किलो विकला जातो, म्हणजे 10 पटीने तुमचं उत्पन्न वाढू शकतं. तसंच इतरही अनेक गोष्टी आहेत, मेथीचं लोणचं आहे, असे पदार्थ आहेत जे आपण विकू शकतो. आणि आपल्या देशाच्या पदार्थांचं वैशिष्ट्य हे आहे की आपण प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही टिकण्यासाठी. आपण फक्त सूर्याच्या उन्हात पदार्थ वाळवून ते आपण वर्ष 2 वर्ष ठेवू शकतो, ते खराब होत नाही. आणि म्हणून त्याचा जर व्यापार केला, त्याचा जर व्यवसाय केला तर अनेक पटीने आपल्याला फायदा होऊ शकतो आणि लोकांचं आरोग्यही सुरक्षित राहू शकतं. मैदा आहे तर मैदा वापरून सगळ्यांचं म्हणजे तक्रारी आहेत आरोग्याच्या, तर गावातल्या बायकांना गव्हापासून रवा मैदा बनवता येतो, म्हणजे गव्हाचाच रवा मैदा बनवायचा आणि त्या मैद्याच्या ऐवजी हा मैदा विकला तर सगळ्यांना चांगलं पौष्टिक खायला मिळेल, सगळ्यांना पैसा मिळेल आणि आरोग्य चांगलं राहील असं मला वाटतं. तर त्या बाबतीत मी आज त्यांना थोडं मार्गदर्शन केलं आणि त्यांना माहिती दिली की मी काय केलंय, तुम्ही करू शकता.